नमस्कार मंडळी, मी वैष्णवी, तुमचं सर्वांचं चॅनलमध्ये अगदी मनापासून खूप खूप स्वागत. आज मी तुमच्यासोबत शेअर करते गावाकडचं रुटीन. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. सकाळचा गारवा, पक्ष्यांची गोड किलबिलाट आणि ड्रॅगन फ्रूटला आलेले हे छान असे पांढरे फुलं. गावाकडची सकाळची ही शांती, ही दिव्यता शहरात कुठेच मिळत नाही. तर आजचा दिवस आपण सुरू करतोय आपल्या देवाच्या चरणी मातीच्या गंधासारख्या भक्तिभाव मनात भरून. प्रथम वंदन करूया आपल्या घरातल्या कुळदेवतेला, विठ्ठल रुक्मिणीला, श्री गणेशाला आणि सर्व देवतांना. तर बघा, आपल्याला सर्व देवतांना एकदम छान अशी अंघोळ घालून घ्यायची आहे. तर बघा, या प्रकारे मी सर्व देवतांना अंघोळ घालून घेतली. त्यानंतर फुलं ठेवून आपल्याला देवांची छान अशी पूजा करून घ्यायची आहे. देवपूजा झाल्यावर आता खरी दिवसभराची धावपळ सुरू होते आणि त्याची सुरुवात होते आपल्या चुलीतून. ही गावरान चूल म्हणजे आपल्या घराचा जीव आहे. या चुलीवर शिजतो आपल्या प्रेमाचा गरम गरम घास. आजही मी नेहमीसारखी चूल पेटवते. चूल पेटल्यावर आता चुलीवर ठेवायचा लोखंडी तवा, त्यावर पिंजलेले कणकेचा गोळा. आता सुरू होते गावाकडची खास कला, भाकरीचा रोटरणं. भाकरी करताना आजीचा शब्द आठवतो, जशी भाकरी फुगते तसंच घरातलं प्रेम फुलतं. एका हाताने चूल सांभाळायची, दुसऱ्या हाताने भाकरी फुगवायची आणि घरच्यांच्या ताटात गरमागरम वाढायची. तर बघा, आता मी सुद्धा भाकर बनवत आहे. तर प बघा, परातीमध्ये पीठ घेतलं, पिठामध्ये मीठ टाकलं आणि एकदम छान अशी भाकरी मळून घेतली. मळून घेतल्याच्या नंतर आपल्याला एकदम छान अशी भाकरी थापून घ्यायची आहे. तर बघा, भाकर एकदम छान अशी भाजून घेतली. आता आपण हिला तव्यावर टाकू. तर बघा, भाकर तव्यावर टाकल्याच्या नंतर आपल्याला या प्रकारे भाकरीला वरून पाणी लावायचं आहे आणि याला खरपूस अशी दोन्ही साईडने भाजून घ्यायची आहे.
तर बघा या प्रकारे भाकरी झाल्या. भाकरी झाल्याच्या नंतर मी इकडे मस्त गरमागरम शेपूची भाजी बनवली. तर बघा आपली सुपर टेस्टी शेपूची भाजी बनवून रेडी झालेली आहे. त्यानंतर मी इकडे बनवलेले होते ब्रेड वडे. तर बघा या प्रकारे मी पाच ते सहा ब्रेड वडे बनवून रेडी केलेले आहे आणि सोबतच टमाटो केचपसुद्धा घेतलेला आहे. तुम्हाला जर याची फुल रेसिपी पाहिजे असेल तर कमेंटमध्ये यस टाईप करा. आता मी तुम्हाला दाखवते माझ्या मनाच्या खूप जवळची गोष्ट, ती म्हणजे मी स्वतः माझ्या हाताने शिल लावलेले झाडे. मातीशी खेळताना, झाडाला पाणी घालताना आणि रोज नजरेने त्याचा बदल पाहताना एक वेगळीच नाळ जुळते. तर बघा हे जे झाडं आहे ही माझ्या हाताने लावलेले आहे आणि बघू शकता याला किती छान प्रकारे पानं आलेले आहे. आणि तुम्ही बघू शकता माझ्या घराच्या बाहेर जे झाडं आहे, फुलांचे झाडं, त्याचबरोबर हे शोचे झाडे, हे सर्व झाडे मी काड्यांपासून मोठे केलेले आहे आणि तुम्ही बघू शकता याला किती छान प्रकारे फुलं वगैरे आलेले आहे. तर चला आता मी तुम्हाला घेऊन चालते ड्रॅगन फ्रूटच्या बागेत. तर बघा हे आहे आपलं ड्रॅगन फ्रूटचा बगीचा आणि तुम्ही बघू शकता आपल्या ड्रॅगन फ्रूटला किती छान असे फुलं आलेले आहे. जेव्हा हे झाड लावलं तेव्हा फक्त एक छोटीशी काठीसारखी फांदी होती, पण आज अनेक दिवसाच्या काळजी, पाण्याचा वेळ, ऊन पावसाचा सामना करत करत हे झाड आता बहरायला लागले. बघा ही जी फुलं आहे ना ती फक्त सुंदर नाही तर त्या फुलांच्या मागे दडलेलं आहे संयम, मेहनत आणि निसर्गाशी असलेलं नातं. आता या फुलांमधून येणार आहे ड्रॅगन. ड्रॅगन फ्रूटचं गोडसर, पोषण मूल्याने भरलेलं फळ. पण त्याआधी हा क्षण, ही पहिली फुलं मनाला खूप समाधान देतात. तर बघा हे आहे आपला ड्रॅगन फ्रूटचा बगीचा आणि बघा बगीच्याच्या मध्ये आपण लावलेलं आहे पेरू. तर बघा आपल्या पेरूला सुद्धा किती छान पेरू लागलेले आहे आणि आपल्या ड्रॅगन फ्रूटला तुम्ही बघू शकता फुलं किती सुंदर आलेले आहे. तर बघा ड्रॅगन फ्रूटमध्ये फिरताना मला एक ड्रॅगनसुद्धा भेटलेला आहे आणि इकडं आज आपण पेरूसुद्धा तोडलेले आहे. तर बघा इकडे तीन कॅरेट आपण येथे पेरू तोडलेले आहे. आता मी तुम्हाला दाखवते पेरूची साईज. तर बघा आपल्या पेरूची साईजसुद्धा किती छान प्रकारे बनलेली आहे आणि कलरसुद्धा तुम्ही बघू शकता किती छान आलेला आहे.
तर चला इथेच इन, भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.